वाईटाबद्दल वाईट असं जीवन आम्ही जगू नये. पॉसिबल आहे काय हो? येस, पॉसिबल आहे. आज एक साक्ष मी सांगणार आहे एका बहिणीची. त्या बहिणीनं नन म्हणून ती सेवा कार्य करत होती आणि परमेश्वराने तिला अद्भुत रीतीने त्या ठिकाणी वापरून घेतलं. स्क्रीनवरती त्यांचा फोटो तुम्ही पाहू शकता. सिस्टर राणी मरिया या सिस्टर सेवा कार्य करतात आणि एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी केरळमध्ये त्यांचा जन्म झाला आणि इंदोरमधील नाचबोर इथे ते जे काही आदिवासी लोक आहेत, त्याच्यानंतर जे काही त्या ठिकाणी गरीब लोक आहेत यांच्यामध्ये सेवा करत होती. आणि त्या गावामध्ये जो एक जमीनदार होता, श्रीमंत व्यक्ती होता, तो या गरीब लोकांना छळ करून त्यांना त्रास देऊन त्यांची जमिनी तो हडपायचा प्रयत्न करत होता. पैशाच्या मागणीपोटी पैसे जर त्यांनी मागितले तर पैसे मागितल्यानंतर त्यांच्याकडून तो कोऱ्या स्टॅम्पवरती अंगठे घेऊन त्याची जमीन तो लाटण्यासाठी प्रयत्न करत होता आणि किती तर त्या ठिकाणी तो जमीनदार त्या लोकांना तो त्रास देत होता. अशा लोकांच्या विरुद्धात, जमीनदाराच्या विरुद्धात सिस्टर मारिया त्या ठिकाणी उभा राहिलेत. कितर लोकांसाठी त्यांनी प्रयत्न केलेत, किती तर शाळा त्या ठिकाणी ओपन व्हाव्यात म्हणून त्यांनी प्रयत्न केलेत. त्या जे शेतकरी बंधू वर्ग आहेत त्यांच्या शेतामध्ये बोर यावं म्हणून किती त्यांनी प्रयत्न केलेत. किती महान रीतीनं ती बहीण चालत जाऊन, सायकलवरून जाऊन एका गावातून दुसऱ्या गावामध्ये किती तर अद्भुत सेवा कार्य सिस्टर मारिया, राणी मारिया त्या ठिकाणी करत होते. परंतु प्रियानो, काही लोकांना ते आवडलं नाही. काही लोकांना ते आवडलं नाही. जी बहीण जाऊन इतर लोकांची ती अश्रू पुसत होती, जी तरुण किंवा लहान लेकरं एज्युकेशन न घेता फिरत होती, अशा लेकरांसाठी तिनं शाळा त्या ठिकाणी सुरू केल्यात. काही बहिणींना तिने शिकवायसाठी प्रयत्न केले, प्रौढ साक्षरता त्या ठिकाणी सुरुवात केली आणि किती तर अद्भुत कार्य सिस्टर राणी मारिया हे करत होते. आणि अशा काही लोकांना आवडल्या नसल्यामुळं एक तो त्या ठिकाणी तो जमीनदार होता, त्यानं राणी मारिया यांना मारण्यासाठी एका व्यक्तीला सुपारी दिली. त्या व्यक्तीचं नाव सामंदर सिंग म्हणून तो व्यक्ती होता. आणि एके दिवशी आपलं कार्य करण्यासाठी, एका गावाला भेट देण्यासाठी राणी मारिया सिस्टर एका बसमधून ते प्रवास करत होते. त्याच बसमध्ये हा व्यक्ती चढला. त्या व्यक्तीनं त्या सिस्टरवरती वॉच ठेवलं होतं. ती कुठं जाते, कुणाला भेटते, काय काय करते, तिची कुठली वेळ आहे, सर्व गोष्टी त्या ठिकाणी त्या व्यक्तीनं समंदर सिंगनं पाहून ठेवल्या होत्या. आणि तो नेहमी तिच्यावरती वास ठेवत होता आणि संधीची तो वाट पाहत होता की कधी या सिस्टरला सपून टाकेन, कधी या सिस्टरला मारून टाकेन. आणि ज्या जमीनदारनं त्या समंदर सिंगला जी सुपारी दिली होती, या समंदर सिंग व्यक्ती सुद्धा हा शेतकरी होता आणि यानं सुद्धा त्या जमीनदाराकडून कर्ज घेतले होते आणि कर्ज घेतले असताना ह्याला कर्ज फेडायला ती ताकद नव्हती. आणि तो एके दिवशी त्या जमीनदारकडे जातोय आणि म्हणतोय की साहेब, माझ्याकडे कर्ज फेडाय माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मी तुम्हाला देऊ शकत नाही, मला माफ करा आणि तुम्ही जे काय सांगेल ते मी करण्यासाठी मी प्रयत्न करीन, जे काय सांगा मी करीन. हा जमीनदार अशाच व्यक्तीच्या शोधात होता की जो जाऊन राणी मारिया सिस्टरना जीवन संपवून टाकेल. पण ह्या नन ज्या बहिणी असतात आपलं पूर्ण जीवन त्याग करतात, कोणत्याही प्रकारे जगामध्ये ते राहत नाहीत, आपलं पूर्ण जीवन परमेश्वर समर्पित करतात, विवाह ते करत नाहीत, आपले तरुणपण परमेश्वर ते देतात, सामाजिक क्षेत्रामध्ये, त्याच्यानंतर आरोग्य विभागामध्ये, त्याच्यानंतर लेकरांना एज्युकेशनमध्ये ते प्रयत्न सर्वोपरी प्रयत्न करत असतात. मरेपर्यंत ह्या ज्या नन असतात आपलं जीवन त्यांनी समर्पित केलं असतं लोकांसाठी, देवाचं प्रेम, येशू ख्रिस्ताचं प्रेम जगामध्ये वाटण्यासाठी. आणि तो समंदर सिंग जो व्यक्ती वाट पाहत असतोय आणि ज्या जमीनदारानं त्याला सांगितलं असते, जर तू राणी मारिया यांना जर तू ठार करशील तर मी तुझं सर्व कर्ज माफ करीन. माझ्या बहिणीनू भावानू, ती व्यक्ती त्याच गोष्टीची वाट पाहत असते. एक जी स्त्री आपलं जीवन तिनं लोकांसाठी वेचण्यासाठी प्रयत्न केला, आपल्या आपल्या तारुण्य तिनं परमेश्वराकडे समर्पित केलं, आपल्या तारुण्याच्या कुठल्या गोष्टीकडे तिनं लक्ष लावू नये, नाही मला माझा संसार थाटला पाहिजे, माझं जीवन मी चांगलं ऐशारामध्ये जगलं पाहिजे, अशा कुठल्या गोष्टीचा प्रयत्न सिस्टर मारी सिस्टर राणी मारिया यांनी विचार केला नाही. आपलं जीवन परमेश्वराच्या कार्यासाठी समर्पित केलं होतं. हा व्यक्ती त्या संधीची वाट पाहत होता. त्या बसमध्ये सिस्टर राणी मारिया चढलेत, हा व्यक्ती त्या मागून त्या ठिकाणी चढला. चालते बसमध्ये काही अंतर गेल्यानंतर त्या व्यक्तीनं आपल्या जवळचा चाकू त्या ठिकाणी काढला. चाकू काढल्यानंतर तो सिस्टर राणी मारियाच्या जवळ गेलेत आणि सपा सपा वार करायला सुरुवात केली. त्या बसमध्ये गोंधळ उडाला. काही लोकांनी अडवण्यासाठी प्रयत्न केलेत, पण तो अडवण्यासाठी प्रयत्न केला असताना त्या व्यक्तीनं चाकू लोकांना धाक दाखवला, इथून तुम्ही जावा नाही तर तुम्हाला सुद्धा मारून टाकेल. सगळी लोक त्या ठिकाणी पुरुष कित्तर होते, त्या ठिकाणी ते ड्रायव्हर होते, कंडक्टर होते एस टीचे, परंतु कोणीही व्यक्ती त्या सिस्टरला वाचण्यासाठी पुढे गेला नाही. ही जगाची रीत असते. कारण जेव्हा एखादा व्यक्ती आपलं जीवन वेचतो, एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला त्या समस्यातून, संकटातून, त्याच्या निराशातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतो, परंतु जेव्हा त्याच्याच वरती संकट येतं, जगातील लोक मदत करायला पुढे जात नाहीत. ती बहीण त्या ठिकाणी मदतीसाठी हाक मारत होती, ती आरडाओरडा करत होती, अहो मला यातून वाचवा, मला यातून वाचवा, माझं रक्त चाललंय, मला सहाय्य, मला सहाय्य करा, मला मदत करा. त्या बसमध्ये एवढी लोक असताना एक सुद्धा व्यक्ती त्या बहिणीला त्या ठिकाणी मदत करायला नाही. माझ्या बहिणीनू भावानू, चाळीस चाकूचे वार त्या सिस्टरच्या अंगावरती केले, चाळीस चाकूचे वार. ती सिस्टर त्याच ठिकाणी त्या बसमध्ये गतप्राण झाली, आपलं जीवन संपवली, आपलं जीवन त्या ठिकाणी तिचं मरण झालं, त्या ठिकाणी ती मेली.
मेल्यानंतर जेव्हा पोलिसांना समजलं, पोलिसांनी या व्यक्तीला शोधून काढलं, तो पळून गेला होता. या व्यक्तीला शोधून काढलं आणि त्या ठिकाणी त्याला पकडलं आणि पकडल्यानंतर त्याला जेलमध्ये टाकलं आणि त्याने त्याचा गुन्हा कबूल केला. आणि गुन्हा कबूल केल्यानंतर त्याच्यावरती खटला भरण्यात आला आणि त्याला एकतर जन्मठेप किंवा एकतर फाशी याचा निर्णय त्या ठिकाणी देण्यासाठी त्याला जेलमध्ये त्या ठिकाणी ठेवलं होतं. त्या दरम्यान सिस्टर राणी मारियाची यांची बहीण सोनी मारिया या पण सिस्टर होत्या, एक नन होत्या, त्यांच्याबरोबर सेवा कार्य करणाऱ्या. आणि ख्रिस्ताचं प्रेम आपल्या त्या सिस्टरनं राणी मारियानं आपली आपली बहीण सोनिया मारिया हिच्या जीवनामध्ये ख्रिस्ताचं प्रेम तिनं ओतलं होतं. आणि जेव्हा ती बहीण सोनी मारिया राणी मारियाला प्रश्न विचारत होती की दीदी दीदी जेव्हा तू आता आपल्या जीवा उदार होऊन ज्या रीतीने सेवा कार्य करत आहेस आणि लोकांच्या जे जमीनदार आहेत त्यांच्या रागाला तू सामोर जात आहेस आणि जर तुनी तुला तिने मारहाण केली, तुला ठार केलं, तर तू त्यांना क्षमा करशील काय? त्या ठिकाणी राणी मारिया म्हणतात, माझ्या बहिणी, मी क्षमा करायला मी जिवंत राहील का नाही, राहू शकणार, मी जिवंत राहणार नाही त्या ठिकाणी, मी मरून जाईन, परंतु मी तुला विनंती करतो, तू तिला क्षमा कर. जे माझ्या जीवनामध्ये कधी काय अशी घटना घडेल त्या व्यक्तीला तू क्षमा कर. आणि प्रत्येक वेळी सोनी मारिया सिस्टरच्या कानामध्ये आपल्या बहिणीचे, आपल्या दिदीचे शब्द तिला नेहमी ऐकायला येत होते. नेहमी ते प्रेमाचे शब्द की तू क्षमा कर, नेहमी तू माफ कर, तू क्षमा कर, ख्रिस्तानं आम्हाला क्षमा केली, वाईटाबद्दल वाईट तू करू नको, वाईटाबद्दल तू वाईट करू नको. ख्रिस्तानं आम्ही वाईट असताना आमचं वाईट केलं नाही तर आपलं रक्त सांडून आपलं प्रेम दाखवून आम्हा प्रत्येकाला ते आमच्या पापाची क्षमा केली. आम्ही फटके मारले, आम्ही काट्याचा मुकुट घातला, आम्ही तिच्या हातापायात खिळे मारले, तर येशू म्हटला, हे बापा त्यांना क्षमा कर, ते काय करतात त्यांना कळत नाही. माझ्या बहिणी लक्षात ठेव, तुला क्षमा करायचा आहे. त्या व्यक्तीला समुद्र सिंगला एकतर फाशी किंवा जन्मठेप त्या ठिकाणी ठेवली होती माझ्या बहिणीनो भावानो. परंतु जेव्हा ती सोनी मारिया तिला जाऊन जेलमध्ये त्या व्यक्तीला भेटते, त्या व्यक्तीचे हात आपल्या हातामध्ये घेते, ते हात पाहते, ज्या मनामध्ये विचार येतो, याच हातानं माझ्या आईचा, माझ्या माझ्या बहिणीचा खून केला, याच हातानं माझ्या बहिणीचं रक्त सांडलं. आणि जेव्हा ती हात भेटते, थोडा वेळ तिच्या मनामध्ये पुन्हा राग येतो, पुन्हा एकदा तिच्या बहिणीचे शब्द ते आठवतात, वाईटाबद्दल वाईट करू नको, वाईटाबद्दल वाईट तू करू नको. ती सोनी मारिया सिस्टर त्याचे हात घेतात, तिच्या हाताची ती चुंबन घेते आणि त्या ठिकाणी असलेल्या जेलरला ती तू सांगते की मला मी या भावावरती जे काही केस घातली होती, आम्ही आमची केस परत घेत आहोत, आम्ही याच्यावरती कुठल्या प्रकारचा खटला घालत नाही, ह्याला क्षमा करत आहोत, ह्याला माफ करत आहोत आणि आमचा कुठलाही खटला त्याच्यावरती नाही.
जेव्हा तो समद सिख आज जेलमध्ये शब्द ऐकतोय, आपल्या डोळ्यातून अश्रू यायला सुरुवात करतात. कोण लोक आहेत होई? असली कसली लोक आहेत होई? याचा याच्या याच्या बहिणीचं रक्त मी सांडलं, या तरुण बहिणीला मी मारून टाकलं, तरी तिची बहीण येऊन म्हणत्या की यांना क्षमा करतो आम्ही, आम्ही आमचा गाठेला खटखटला आम्ही परत घेतो. कोणी लोक का घेत? तो व्यक्ती जेलमध्ये रडायला सुरुवात करतोय प्रियानो. जेव्हा तो बाहेर पडतोय, सिस्टर राणी मारियाच्या कुटुंबाला जाऊन भेटतोय. त्या ठिकाणी तिची आई वडील असतात सिस्टरचे, ते दोन्ही सुद्धा त्या समदत सिंगला आशीर्वाद देतात. आणि तो येशू ख्रिस्त त्याचं प्रेम तो समजून घेतोय, जाणून घेतोय. आणि प्रियानो, जे महान प्रेम वधस्तंभावरती होतं ते वधस्तंभावरचं प्रेम सिस्टर राणी मारियाने त्या ठिकाणी दाखवलं. शक्य आहे काय? काही लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आला असेल, येशू ख्रिस्त दोन हजार वर्षापूर्वी त्या रीतीनं वाईटाबद्दल वाईट त्याने केलं नाही, निंदाबद्दल निंदा त्याने केली नाही, आम्ही असं जगू शकतो काय? उत्तम उदाहरण सिस्टर राणी मारियाच आम्ही पाहू शकतोय. ओरिसामध्ये देवाचे महान सेवक ग्रॅम स्टेन जेव्हा त्यांना जाळून मारण्यात आलं आणि पत्नीला जेव्हा पोलिसांनी विचारले की कुठल्या प्रकारचा खटला यांच्यावरती घातला पाहिजे, आणि त्या ठिकाणी ग्रॅम स्टेनची पत्नी त्या ठिकाणी म्हणते याला तुम्ही क्षमा करा, कारण आम्ही त्यांना क्षमा केलेला आहे. वाईटाबद्दल वाईट हाच की तर देवाचे सेवक जीवन द्यायला तयार होतात, पण तो वाईटाबद्दल वाईट करत नाही. पण तो.